समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्राव जांभळी रस्त्याचे काम ग्रामस्थांनी बंद पाडले. यड्राव जांभळी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे जांभळी ग्रामस्थांनी आज सायंकाळी रस्त्याचे काम थांबवले. सार्वजनिक बांधकाम जयसिंगपूर विभागाला जांभळी यड्राव डांबरी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे निवेदन देऊनही सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष न दिल्यामुळे संताप झालेल्या नागरिकांनी अखेर काम बंद पाडले. यावेळी डांबरीकरणासाठी रस्त्यावर पसरलेली खडी कामगारांनी बाजूला केली. समाजकार्य न्यूजसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.